धरणगाव तालुक्यातील शूरनारी महिला उत्पादक कंपनीची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत स्थापन करण्यात आलेल्या शूरनारी महिला उत्पादक कंपनीची सर्वसाधारण सभा रुक्मिणी लॉन्स, पिंपरी खुर्द येथे संपन्न झाली. सदर साधारण सभेसाठी कंपनीचे संपूर्ण भागधारक उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. सभेची प्रस्तावना किरण महाजन, तालुका अभियान व्यवस्थापक यांनी मांडली. त्यात उमेद अभियानाअंतर्गत सुरू असलेले महिला सक्षमीकरण योजनांविषयी माहिती देऊन शूरनारी कंपनीची गेल्या दोन वर्षात झालेली वाटचाल याविषयी अनमोल असे मार्गदर्शन केले. शूरनारी महिला उत्पादक कंपनीच्या अध्यक्षा सौ ज्योती बडगुजर यांनी महिला शेतकऱ्यांसाठी उत्पादक कंपनीचे उद्देश, भूमिका व जबाबदारी याबाबत मार्गदर्शन केले. तसेच सरिता पाटील, संचालिका अर्चना मोरे यांनी मार्गदर्शन केले. प्रमुख मार्गदर्शक भाऊसो प्रतापराव पाटील यांनी उमेद अभियानाअंतर्गत तालुक्यात सुरू असलेल्या महिला सक्षमीकरण कार्यक्रमाबाबत सुरू असलेल्या विविध उपक्रमाबाबत महिलांचे अभिनंदन केले. वैशालीताई पाटील, आबासो पीसी पाटील, आत्मा विभागाचे तालुका समन्वयक श्री दीपक नागपुरे यांनीही मनोगत व्यक्त केले. सर्वसाधारण सभेचे सूत्रसंचालन पंकज पाटील, तालुका व्यवस्थापक यांनी केले, तर आभार प्रदर्शन कंपनीच्या संचालिका सरला पाटील यांनी केले. कार्यक्रमात रणजित पाटील, सरपंच कल्याणे होळ, निर्दोष पाटील, सुरनारी महिला उत्पादक कंपनीच्या संचालिका ज्योती पाटील, दीपाली पाटील, माया पाटील, कल्याणे खुर्द, दिव्यांनी पाटील, जयश्री पाटील, जिजाबाई पाटील यांचीही उपस्थित होती. सदर सर्वसाधारण सभा यशस्वी करण्यासाठी सोनवाद पिंपरी प्रभागातील सर्व सीआरपी, कृषी सखी, पशु सखी यांनी उपस्थित राहून सहकार्य केले होते. भाग्यश्री पाटील, Divya Maharashtra news, Parola.
ते पुढे राज्य करणार आहे, ते पुढे सेंट्रल गव्हर्नमेंट करणार आहे. कशा पद्धतीने आपल्याला वागायचं आहे. कालच सर्व पदाधिकारी महिला आपल्या भेटल्यात, ज्यांच्या काही अडचणी होत्या, मी त्यांना सांगितलं, साहेबांशी देखील बोललो, मी पीडींशी बोललो, बीडीओशी बोललो, गट शिक्षण अधिकाऱ्यांशी बोललो. आपल्या डीआरडीच्या माध्यमातून गेल्या पंधरा वर्षापासून आपण या ठिकाणी वास्तू बांधलेली आहे. तो प्रोजेक्ट त्यावेळेस आपण पुरुषांसाठी केलेला होता. ती बिल्डिंग पडलेली आहे, ती बिल्डिंग देखील आपल्याला भेटू शकते. असे अनेक विषय आहेत की ते या ठिकाणी प्रताप असतील, आम्ही असू, आमच्या सर्वांच्या माध्यमातून आपल्या महिला पुढे जाण्यासाठी नक्की रूपात आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू. पुन्हा आपल्या या उपक्रमाला मी सदिच्छा शुभेच्छा देतो आणि ज्या ज्या अडीअडचणी ज्या काही असतील तर हक्काचे माणसं समजून, आपल्या घरातला कुटुंबातील कोणी भाऊ आहे असं समजून आम्हाला सांगा. अर्ध्या रात्री आपल्यासाठी सदैव तयार राहील. आणि एकच म्हणेल की आपला जो विश्वास आपल्या पदाधिकाऱ्यांवर टाकलेला आहे, ज्यांना केलेला आहे.